नमस्कार, मी डॉक्टर वैदेही दप्तरदार आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपण ऐकतोय जी.एनच्या कथा. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या रक्तचंदन या कथासंग्रहातील सोडवण ही कथा मी वाचतीये. आज ऐकूया त्याचा भाग पाचवा आणि शेवटचा. दिवगी पुन्हा खूप मोठ्यानं हसला. तो म्हणाला, दादू, तू अजून कुत्सितच आहेस की? अरे, 40-45 वर्ष जगूनही एखादा माणूस जर कुत्सितच राहिला तर त्यानं काहीही शिकून घेतलं नाही, तो अगदी कोरडा ठणठणीत राहिला असं खुशाल समजावं. सुखी आहेस? मग सरळ तू मला मूर्ख, कठोर, भावनाशून्य का म्हणत नाहीस? पण तू चुकलासच. मी मात्र ती चूक पुन्हा कधी करणार नाही. हे सुख नाही, ही फक्त सवय आहे. तसं पाहिलं तर चटका बसावा, मनात कायम राहावं असं सुख मला कधीच मिळालं नाही. मला काय वाटायचं माहिती आहे? पांढरा शुभ्र घोडा असावा, त्याच्यावर बसून बाणाच्या वेगानं दमेपर्यंत धावावं. वारा वेगानं अंगावर आदळून बाजूला सरकत आहे आणि घोड्याचे डौलदार स्नायू खाली लहान सहान मांसल लाटांप्रमाणे थरथरत आहेत. केम्ब्रिजला असताना घोड्यावर बसणं शिकण्याचा मी प्रयत्न केला, पण झालं व्हायचं काय तर घोड्याच्या तोंडाकडं पाहिलं की त्याचे ते चौकोनी दात दिसले की हातपायच गळायचं, चक्क घाम फुटायचा रे. घोड्यावर बसायची ईर्ष्या आणि घोड्याची भीती एकत्र ठेवून देवानं इरसाल विनोद केला आहे असंच वाटायचं मग मला माझ्या बाबतीत. हा विनोद आता देखील सुटला नाही. मला पाण्याची इतकी भीती वाटते की अद्याप मला पोहता येत नाही. पण मी सध्या कोण आहे तर एका स्विमिंग पूलचं secretary. Dadu, I am God's greatest joke. Divgi मांडीवर थाप मारत मिनिटभर हसत राहिला. फाटकांना त्याच्या गुळगुळीत लालसर चेहऱ्याच्या जागी तसलाच त्याच्या आयुष्याचा कंद दिसला. दर दिवशी एक एक पापुद्रा टाकून लहान होत होत तो संपत आहे, पण अगदी आतपर्यंत तोच बाहेरचा लालसर नितळपणा. फारशी ऐपत नाही, पण ठिकठिकाणी आयुष्य गहाण ठेवून मिंधेपणानं तो भडंग दिवस तरी जगत नाही असंच त्यांना वाटलं. फाटकांचा ग्लास रिकामा झाला होता तेव्हा दिवगीनं आणखीन 2 बोटं ओतली, पण फाटकांनी 3 बोटं दाखवली. त्यांनी ग्लास तसाच कडक उचलला आणि संपवला.
पातळ तपकिरी जाळाप्रमाणे रम अंगभर पसरली. फाटक एकदम ताठ बसले आणि त्यांचे अलग ओठ शिवून टाकल्याप्रमाणे आवळले गेले. ते खुर्चीचा आधार घेत उठले. त्यांनी फाउंटन पेन दडपून आत ढकललं आणि दिवगीने एक छोटी चपटी बाटली पुस्तकातून काढली आणि फाटकांच्या पाठीवर थाप मारत त्यांच्या खिशात ठेवली. असू दे तुझ्याजवळ, तिचं नावच आहे मुळे डॉक्टर व्हिस्की. व्हिस्की खास तुझ्यासाठी, अगदी तुझ्यासाठी बंगळुरी माल आहे. फाटक जाताना दरवाजाचा आधार घेत होते. ते पाहून तो पुढे आला आणि त्याने विचारले, जाशील ना रे की येऊ कोपऱ्यापर्यंत? तो आवाज फार दुरून आल्याप्रमाणे वाटला. फाटकाने मान हलवली आणि ते चालू लागले. थोड्या वेळानं दिवगीचं लक्ष त्यांनी विसरलेल्या चष्म्याकडे गेलं आणि तो उचलून दिवगी लगबगीनं बाहेर आला. परंतु फाटक कुठे दिसले नाहीत. त्यांच्याविषयी विचार करता त्याला वाटलं, बोलण्याच्या भरात आपण त्यांना ती गोष्ट सांगून टाकली नाही हे बरंच झालं. शालू आता पुण्याला राजरोसपणे नरोत्तमाजवळ राहते. तिनंही तसे राहणे हा कार्यक्रमातील एक भागच. आपण त्याविषयी काही न सांगणं हाही एक, चष्मा विसरून राहणं हाही एक भाग आणि आपण तो उद्या त्यांना देणं हा देखील कार्यक्रमाचा एक भागच. एक एक पाऊल तोलून टाकत फाटक चालू लागले. त्यांच्या साऱ्या अंगावर कंप होत आणि जरा पाऊल चुकले की डोलारा कोसळल्याप्रमाणे आपण खाली येणार अशी त्यांना भीती वाटत होती. हा रस्ता कोणता आहे? आपण कुठे चाललो आहोत आणि तिकडेच का? त्यांच्या मनात अनेक प्रश्न फणा काढू लागले. कोणता रस्ता आहे कुणास ठाऊक, पण रस्ता सिमेंटचा आहे. त्याच्याकडेनं झाडं आहेत. मोठ्या काळ्या पंजाप्रमाणे त्याच्या सावल्या पडल्या आहेत. आपल्याला बोटात पकडण्यासाठी त्या मधूनच हलतात. रस्त्याच्या कडेला दोन बाकं होती. बाक पाहताच फाटकांना एकदम दमल्यासारखं वाटलं आणि अंग दुबळं झालं. पेन खिशात दाबत ते एका बाकाकडे गेले आणि रस्त्याकडे तोंड करून बाकावर बसले. पण एकदम सारे गिरकल्याप्रमाणे झालं. रिबन ओढल्याप्रमाणे पायाखालचा रस्ता निसटला आणि झाडांचे छत डोळ्यावर आले. कुणीतरी रस्त्यावर हसले. गोंधळून फाटक उभे राहिले आणि डोके हलवत बाकाकडे पाहतच राहिले. बाक मागे होता. 3-4 फूट अजून अंतर होते. मग ते अगदी पायाजवळ आहे असे का वाटले बरे? की तरंगत आले मागे? हातात काठी असलेली एक मुलगी रस्त्यात हसत होती. ती हसली, पण तिचं अंग रक्तानं माखलेलं होतं.
फाटक एकदम भेदरले. हीच ती हॉस्पिटलमधली मुलगी आपला पाठलाग करत इथपर्यंत आली का? ते लगबगीने डोलत डोलत मागे गेले आणि हटणारे बाक घट्ट धरून त्यांनी त्यावर अंग टाकलं. ते त्या मुलीची त्यांना क्षणिक भीतीही वाटली. उलट तिनं यावं आणि आपल्याला शिक्षा करावी असं त्यांना वाटू लागलं. निदान एखाद्या तुकड्याची तरी सोडवण होईल, पोटातील आग विझेल. पण ती हॉस्पिटलमधली मुलगी नाहीच. तिच्या पाठीवर भेंडाची मोळी आहे. अरे, ही तर वृंदा. केस बांधलेले, पाण्याने निथळणारी, पाण्याने रस्ता ओला झालेला आहे, पाण्यात लाटा आहेत. पण ती फाटकांशी बोलली नाही. ती त्यांच्याकडे पाहत राहिली आणि मग खाली मान घालून निघून गेली. फाटक अगदी व्याकुळ झाले. हाताच्या कोपऱ्यात तोंड लपवून अंग आवळून बसले. कुठेतरी थड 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 असा आवाज होत होता. त्यामुळे सारे अंग ठसठसल्यासारखे होऊ लागले. ऊन आता मलूल होऊ लागलं होतं. फाटक कुत्र्यासारखे अंग हलवून बाकावर सरळ बसले. रस्ता लाल काळ्या मोटारी एकमेकींसमोर आल्या. त्या आदळून त्यांचा चक्काचूर होणार म्हणून फाटकांनी एकदम कान बंद करून घेतले. पण त्या शेजारून सहज गेल्या. रस्त्यापलीकडील फुटपाथवर कुणीतरी घोळत असल्याप्रमाणे हलणारी स्पष्ट माणसं, मोठ्या होत जाणाऱ्या पाण्याच्या मंद काळसर लाटा, त्यांच्यावर रक्तांचे पंजे उठल्याप्रमाणे दिसणारे रक्ताचे मोठे डोळे. फाटकांना तिथून उठून जायचं होतं, पण शरीराचं निरुपयोगी ओझं उचलण्याचा त्यांना फार कंटाळा आला. ते सारे जणू नासून गेल्याप्रमाणे त्यांनी नाक मुरडले आणि ते पुन्हा बाकावर निर्जीवपणे रेलले. पण त्यांना एकदम धक्का बसला. अंगात मॅग्नेशियमची तार जळाल्याप्रमाणे एकदम भाजत उजळले. गोंडपाटात अस्ताव्यस्त कोंबल्याप्रमाणे दिसणारे शरीर स्प्रिंगप्रमाणे उभं राहिलं. समोरच्या फुटपाथवरून हातात पुडा घेतलेली एक मुलगी हसत रस्त्यावर उतरत होती. रस्त्यावरून वेगानं लाल बस आली. त्यावेळी ती मुलगी चालतानाच दुसरीकडे पाहत होती. फाटकांच्या मनात सारं काही तुटून गेलं. अंग ओढत, पेन खिशात दाबत ते पुढे धावले. हातवारे करत थांब थांब असे ते ओरडले. पाण्याच्या लाटा पुन्हा येऊ लागल्या. भोवती अंधार घोटावू लागला. ते तसेच धडपडत पुढे आले. समोर काहीतरी गोरे दिसताच त्यांनी त्याला हात लावला. कोणीतरी हुळहुळून स्वच्छ हसले. वृंदा वृंदा म्हणून हर्षाने ओरडत फाटकाने तिला उचलले आणि थरथरत्या पाण्यावर आणले. साऱ्या आयुष्यभर अंधाऱ्या पाण्यात आंधळ्या फेऱ्या मारत आता अखेर वृंदा हाताशी लागली आणि त्यांनी तिला पुन्हा स्पर्श केला. ती परिचितपणे हुळहुळून त्यांना बिलगताच त्यांनी आपला रुंद किंचित दाढी वाढलेला सैल चेहरा थोडा वर केला आणि उन्हाकडे पाहत उन्ह पीत ते मोठ्याने मनापासून हसले. कर्कशपणे ब्रेक लावून बस थोड्या अंतरावर थांबली. रस्त्यावर पडलेल्या फाटकांभोवती लोक जमा झाले. त्यांचे हातवारे पाहून थबकलेली मुलगी देखील काय झालं पाहण्यासाठी आली आणि घोळक्यात मिसळली. एकाने खाली वाकून पाहिले. खिशातील बाटली फुटून फाटकांच्या कोटाचा एक भाग ओला झाला होता. तो उठला आणि कोपर वाकून अंगठा तोंडाकडे नेऊन बाटली वाकडी केल्याचा आविर्भाव केला. हात तिच्या, जमलेले लोक म्हणाले. त्यांचे चेहरे उजळले. सगळ्यांना अर्थ समजला आणि कुणाला काही सुद्धा गूढ वाटले नाही. थोड्या अंतरावर मात्र एक माणूस साशंक कावऱ्या बावऱ्या नजरेनं उभा होता. किंचित दूर पडलेल्या पेनवर पाय ठेवून तो उभा होता. लोक जाऊ लागताच पायाच्या बोटांनी ते त्याने वर उचलले आणि हळूच खिशात घालून खाली दाबत तो निघून गेला. सोडवण या कथेचा पाचवा आणि शेवटचा भाग इथेच संपला. आपल्याला आमची कथा कशी वाटली हे जरूर आम्हाला कळवा. आपले मार्गदर्शन आम्हाला आमच्यात सुधारणा करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. आपले जी.ए. या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.